तर हॅलो गाईज, काय रे दोस्तार, आलास आलास तर बेशीच वास, आता सबस्क्राईब करून जा. तर हे बघा आज कसा माझ्या डोक्यावर काय आहे हे बघा कसं दिसत आहे दोस्त तुम्हाला. तर आता मी माहीत का कुठं चाललोय आज ना, आपल्याला दुकानाची जागा चेंज करायची आहे. आपण गाळा घेतलाय ना, ते गाळ्यात आता आपल्याला चालू करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आज मी जात आहे एवढा सामान घेऊन, परत गाळा बिळा मस्तपैकी धुवून टाकू. आणि बायकोस पण आहे पुढाहूनच. अय बायको, काय भाजी काय भाजी, उडदाची डाल. तर मित्रांनो चला आता आपण निघू, निघून बरं पाहू काय तर बरोबर का नाही. हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही कसं आमची हालत झालेली आहे आता. हे बघा आम्ही पाणी वगैरे सगळं आणून ठेवलं आहे आणि हा आपण गाळा आता साफ करणार आहेत. दुकान वगैरे सगळं आता इकडं करणार आहे. हे बघा इथं तुम्हाला पुढून पण दाखवतो, थांबा जरा. आपले जे टेबल वगैरे आहेत, टेबल आपले सगळे इथे लागणार आहेत समोर ह्या खड्डीवर, आणि तिकडे आतमध्ये बसायला जागा सगळ्यांना. हे इथं कसा नवरात्रीचा उत्सव होता ना, तर त्यामुळे हे बोर्ड आपल्याला काढायचे आहेत, कारण की आपण नॉनव्हेज करणार आणि हे जरा बरं नाही वाटत, बरोबर का नाही मित्रांनो. तर असा गाळा आहे, अजून आम्ही धुवलेला वगैरे काही नाही. बघा किती घाण झाला आहे पूर्ण. तर तो आपल्याला सगळा धुवून घ्यायचा आहे आणि फक्त आम्ही दोघेच आहेत, मी आणि अरुणाच आम्ही दोघेच आहेत. हे बघा कसं सगळा साफ करायचा आहे गाळा. तर बघू आता धुवू, खूप मेहनत जाणार आहे आता, मेहनत तर घ्यायलाच लागणार, पैसा कमवायचा आहे, बरोबर का नाही. हे बघा पाणी वगैरे आणून ठेवला टीप भरून. तिकडनं बादलीतून म्हणजे तिकडं मोटर आहे ना बाजूला, इथून जवळजवळ असेल एक दोन मिनिटाचा रोड, तिथं जायचा, परत बादलीत पाणी घ्यायचा, परत इथं आणायचा, घरूनच सगळा असं बादल्या बिदल्या घेऊन आलो तू. तर चला तोपर्यंत आता हे आहे, आहे मित्र आहे माझा अजय, तो आणि मी आम्ही आता घेतो साफ करून. ओके गाईज, मित्रांनो कसं आता आम्ही गाळा धुवायला घेतला आहे, हे पूर्ण सगळं फ्रेश करून घेतला आहे. हो वतला आहे नाही. हे बघा कसा आपला फोन याच्यात बरं बुडून बघू आपण. अरे बुडला रे, टेस्ट करत ना करण ना, आताच तर घेतलाय, टेस्ट करत होतो. बघा मित्रांनो आपला फोन आपण डायरेक्ट पाण्यात बुडवला तरी चालू आहे, असाच पण तुम्ही घ्या, पण त्याआधी डोका लावून पैसे कमवा. <laughs> गळा पहिला धुवून घेऊ गाईज. गाईज कसा एक बार सगळा धुवून झाला, आता ही दुसरी बार आहे. हा एक बार सगळा आहे बघा, पाणी पण बाहेर गेला, तिकडे फेस वगैरे सगळा बाहेर टाकला. आणि आता ही दुसरी बारी आहे, आता ह्या पण वतून देव.
ठेवून देऊ एच वर, बरोबर का नाही? घसूनही काढायचा होता पण मग आता तेवढा टाइम नाही आपल्याकडे. संध्याकाळी परत आपल्याला दुकानही लावायचं आहे अजून. काय आता चला पाणी सगळं बाहेर काढून घेऊ ना. बघा काय, जसं की तुम्हाला सांगितलेलं की आपण आता दुकानाचं लोकेशन चेंज करणार आहे. ते बघा आपलं फायनली आता इथे दुकान लागणार आहे आजपासून आणि आतापासून आपलं इथे दुकान परमनंट आहे. तर जे आपल्या मालक आहेत गाड्याचे त्यांनाच बोलवले आहे उद्घाटन करायला. मोठ्या माणसांच्या हातून उद्घाटन झाला तर गेल्या वर्षी पण यांच्याच हातून उद्घाटन झालेला. गेल्या वर्षी माझ्याकडे काहीच नव्हता, स्वतःचा फोन नव्हता, स्वतःकडे आता आयफोन आहे. आता हे वर्षी पुढच्या वर्षी माझ्याकडे एक मला फक्त घर बांधायचं आहे मोठा, तेवढा पूर्ण झाला पाहिजे स्वप्न. तर मला सपोर्ट असू द्या म्हणून तुम्हालाच परत बोलवलं आहे आपण काय ते उद्घाटन करायला. फायनली गाईज तुमचा सपोर्ट असू द्या आहे म्हणूनच आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेला आहे. गाडी पण आपण इकडे लावलेली आहे. काय खाता नाही माळकरी कसं काय खातील वैसन मित्रांनो. तर आपला दुकान आता इथं आहे आणि फर्स्ट कस्टमर आहेत. तर तुम्हाला कसे वाटतं दुकानावर येऊन?
बघू आता इथली क्वालिटी आपण आणि क्वांटिटी जाणून घेऊ इथं.
Thank you thank you तुमच्या सपोर्टमुळे आज आपण इकडे लोकेशन घेतलेलं आहे, आपण गाळा घेतलेला आहे. तुमच्यामुळेच तुम्ही आमची भुजिंग घेता. Thank you so much,
धन्यवाद.
thank you. असाच सपोर्ट असू द्या. तर चला आता मित्रांनो आपलं फायनली उद्घाटन झालेलं आहे आणि आता आपण करणार आहेत दुकानाची स्टार्टिंग. भुजिंग वगैरे लगेच तळून आता दादांना देऊ. तर कितीची भुजिंग पाहिजे तुम्हाला?
शंभरची दे आता.
शंभरची. फर्स्ट कस्टमर शंभर रुपयाचा आलेला आहे आणि इकडे कृष्णाभाई पण आहे. कृष्णाभाई पण भुजिंग घेण्यासाठी आलेला आहे. तर हा पण एक क्रिएटर आहे, तर याला पण सपोर्ट करा मित्रांनो. हा तर चला आता काय मग आता भुजिंग घेऊ तळून गाईज. ओके बघा मित्रांनो आता काय सांगू, फायनली ना आपली पण भुजिंग पण थोडीशी फक्त राहिली. हे बघा एवढीच भुजिंग राहिलेली आहे. पण असं नाही का आपल्याकडे भुजिंग नाही आहे, आपल्याकडे भरपूर भुजिंग आहे. तुम्हाला मी दाखवत आता फक्त दोन मिनिटं लाईट जरा चालू करून घेऊ. तर हे बघा अजून आपल्याकडे एवढी भुजिंग आहे. भुजिंगचं आहे आपल्याकडे काय कमी नाही, बरोबर का नाही? सगळे एकदा काढून ठेवले. आता लगेच इथं कस्टमर चालू तर झालेत. ओके गाईज सपोर्ट करत राहा सगळेजण. तर हे बघा मित्रांनो आज पहिलाच दिवस आहे. पहिल्याच दिवसा म्हणजे पहिलाच दिवस भुजिंगचा आहे. आता भुजिंग पण थोडीशी राहिली ती पण संपून जाल. आणि हे बघा दादा पहिल्याच दिवशी आलेले आहेत मोरगिळ्यावरून आणि तुम्ही नांगरमोड्यावरून. दादा तुम्ही मोरगिळ्यावरून आलेले आहेत.
मोरगिळा.
तर नक्कीच तुम्ही पण दुकानाला भेट द्या. मला खूप आनंद झाला ते व्हिडिओ बघून आले. तर या तुम्ही पण, त्यांना पण पन्नास टक्के डिस्काउंट दिलेला आहे आणि तुम्हाला पण पन्नास टक्के डिस्काउंट देईन तुम्ही इथं आल्यानंतर मित्रांनो. तर फक्त एकदा सांगा व्हिडिओ बघतो, फॉलो वगैरे करतो, असा काय सपोर्ट करत जा. हा ते बघा दया भाभी एक जणांनी कमेंट केलेली माहित का, दया भाभी सो क्यूट सांगा. गाईस ती आमची दया भाभी आहे आमच्या जवार फाट्यावरची. तर चला आता दादांची भुजिंग पण रेडी होत आहे, तोपर्यंत थांबलेले आहेत. तर तुम्ही पण नक्कीच या. ओके गाईज बघा मित्रांनो फायनली आपली आता भुजिंग पण संपलेली आहे, फक्त थोडीशी भुजिंग राहिलेली आहे. आणि कस्टमर आले. ताई तुम्ही कुठून आल्या? ताई तुम्ही कुठून आल्या?
काय नाही मित्रा, त्या मित्रांनो त्या जवार फाट्यावर मस्करी करत होतो. दीदी तुला दहावीला किती टक्के पडलं सांग. हे बघा दया भाभी, परत दया भाभींची एंट्री झालेली आहे. दया भाभी, दया भाभी सो क्यूट. बघा मित्रांनो आता फायनली ना आपला दुकान थोड्या वेळाने आता बंद होणार आहे, कारण की भुजिंग पण संपत आले ना. बघा शंभर दोनशे रुपयाची फक्त भुजिंग राहिलेली आहे. आता लगेच दोन एक गिरायक आले का संपली भुजिंग. तर इथं पण कस्टमर आहे बघा, असे चालूच आहेत कस्टमर. जर आता वेळ झाला ना तर कस्टमर जरा कमी झालेले आहेत मित्रांनो. कमी म्हणजे जसा दिवस आहे आठ नऊ दहा अकरा असं वाजत आहे ना, तसं कस्टमर कमी कमी होत जातात. तर जे नवीन आज आले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करून टाका माझ्या चॅनलला, गरीबाच्या चॅनलला, छोट्याशा चॅनलला. तुमच्यामुळेच मी आहे, तुम्ही मला सपोर्ट करता म्हणून माझे सबस्क्रायबर्स वगैरे आहेत, व्ह्यूज वगैरे आहेत, बरोबर का नाही मित्रांनो? तर चला आजच्या ब्लॉगमध्ये जर माझी काही चुकी झाली असेल ना तर मला सगळ्यांनी माफ करायचं आहे आणि पुढे चालायचं आहे सबस्क्राईब करून. तर चला उद्या आता भेटू, बाय बाय.